पवार विरुद्ध पवार. बारामती लोकसभेत सुनेत्रा पवार विरुद्ध supriya sule अशी नणंद भावजईची ही लढत असली तरी यामागं खरी लढत ही शरद पवार विरुद्ध अजित पवार अशीच आहे. प्रतिष्ठेच्या या लढाईत पवार कुटुंबातही दोन गट दिसले, त्यातही पवार कुटुंबीय हे शरद पवारांच्या बाजूनं जास्त असल्याचं पाहायला मिळालं. आणि आता पुन्हा एकदा पवार घराण्यात काकाला पुतण्या भिडणारे, पण यामुळे अजित पवारांचा डाव त्यांच्यावरच उलटणार का, पुतण्यामुळेच अजितदादा चितपट होणार का, हेच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. अजित पवारांनी बंड केलं, शरद पवारांशी फारकत घेत भाजप आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेसोबत सत्तेत सामील झाले आणि इथूनच पवार कुटुंबातही फूट पडल्याचं पाहायला मिळालं. लोकसभेच्या निमित्तानं काका आणि पुतण्यातली राजकीय लढाई प्रकर्षानं दिसून आली. आपल्या काका विरोधात बंड करणारे अजित पवार लोकसभेत काहीसे एकटे पडल्याचं दिसून आलं, कारण बहुतेक पवार कुटुंबीय हे शरद पवारांच्या बाजूने होते. पवार कुटुंबियांनी प्रचारादरम्यानही अजित पवारांविरोधात नाराजीचा आणि टीकेचाही सूर आवळला. लोकसभेत तर पवार विरुद्ध पवार लढत झालीच, पण हीच लढत विधानसभेतही पाहायला मिळू शकते आणि अजित पवारांना शह देण्यासाठी त्यांचा पुतण्याच त्यांच्या विरोधात मैदानात उतरू शकतो. बारामती गेल्या पाच दशकांपासून जी पवारांच्या नावानं ओळखली जाते, त्याच बारामतीच्या राजकारणात पवारांच्याच घरातले एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेत. अजितदादांच्या बंडानं सुरू झालेला पवार कुटुंबियातला वाद लोकसभेत दिसून आला आणि तोच वाद आता पुढे विधानसभेतही दिसू शकतो, कारण लोकसभा निवडणुकीची चर्चा सुरू असतानाच बारामतीत आता विधानसभेच्या निवडणुकीची चर्चाही रंगू लागली आहे. अजितदादा स्वतः बारामती विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत, त्यामुळे आता त्यांच्या विरोधात शरद पवार कोणाला उभं करणार याची चर्चा आतापासून रंगतीये आणि या चर्चेत युगेंद्र पवारांचं नाव बारामतीकरांच्या तोंडात पाहायला मिळतंय. त्यात आता विधानसभेला अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार अशी लढत झाली तर पवार घराण्यात काका विरुद्ध पुतण्याची आणखी एक राजकीय लढाई पाहायला मिळू शकते. सध्या पवार घराण्यातली चौथी पिढी ही राजकारणात सक्रिय. शरद पवार, त्यांची कन्या supriya sule, पुतणे अजित पवार आणि नातू rohit pawar, पार्थ पवार हे राजकारणात आहेतच आणि लोकसभेआधी पवार घराण्यातले आणखी एक वारसदार राजकारणात आले, ते म्हणजे युगेंद्र पवार. युगेंद्र पवार हे अजित पवारांचे पुतणे आणि शरद पवार यांचे नातू आहेत. अजित पवारांचे धाकटे बंधू श्रीनिवास पवार यांचे ते चिरंजीव आहेत. युगेंद्र पवार हे बारामती तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आहेत. बारामतीतील शरयू अग्रोचे ते अध्यक्ष आहेत. शिवाय विद्या प्रतिष्ठानमध्येही ते विश्वस्त आहेत. फलटण तालुक्यातील शरयू शुगर कारखाना हा युगेंद्र पवार पाहतात. लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं ते यंदा पहिल्यांदाच राजकारणात सक्रिय दिसले. सुप्रिया सुळेंच्या प्रचारात ते रोहित पवारांसोबत आघाडीवर होते. सुप्रिया सुळेंसाठी त्यांनी सभा देखील घेतल्या. पवार कुटुंबात जी दरी पडली त्यानंतर युगेंद्र पवारांसोबत त्यांचे वडील श्रीनिवास पवार हे देखील शरद पवारांच्या बाजूने आहेत आणि विधानसभेच्या निमित्तानं बारामतीकर युगेंद्र पवारांना मैदानात पाहण्यासाठी इच्छुक आहेत.
पण शरद पवारांनी युगेंद्र पवारांना मैदानात उतरवलं तरी त्यांच्यासमोर अजित पवारांचं तगडं आव्हान असणार आहे. सध्याच्या घडीला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असणारे अजित पवार एकोणीसशे एक्क्याण्णव साली पहिल्यांदा बारामती लोकसभा मतदारसंघातून खासदार झाले. पण पुढे तीन चार महिन्यातच त्यांनी शरद पवारांसाठी आपली खासदारकी सोडली. शरद पवार केंद्रात संरक्षण मंत्री झाले आणि अजित पवार बारामतीतून आमदार झाले. तेव्हापासून ते आतापर्यंत सात वेळेला अजित पवार बारामती मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले. तब्बल बत्तीस वर्षाहून अधिक काळ बारामती मतदारसंघात त्यांचं वर्चस्व राहिलंय. त्यांच्या राजकीय प्रवासात त्यांनी वेगवेगळ्या खात्याचे मंत्री म्हणून पदभार सांभाळला. त्यांचा पहाटेचा शपथविधी असो, नुकतंच केलेलं बंड असो किंवा त्यांचे काही गाजलेली वक्तव्य, महाराष्ट्राच्या राजकारणात अजित पवार कायम चर्चेत राहिले. दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीला एकाहत्तर तर काँग्रेसला एकोणसत्तर जागांवर विजय मिळाला होता. आघाडीतल्या नियमानुसार जास्त आमदार निवडून आल्यानं राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री राज्यात होऊ शकला असता, पण तसं घडलं नाही. शरद पवारांनी तडजोडी केल्या, त्यांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं आणि तेव्हापासून मुख्यमंत्रीपद हुकल्याची सल अजित पवारांच्या मनात कायम आहे. मुख्यमंत्रीपदानं अनेकदा अजित पवारांना हुलकावणी दिली, पण यातही अजित पवारांनी बारामतीत आपली ताकद कायम ठेवली. यंदाचा निवडणुकीचा अपवाद सोडला तर सुप्रिया सुळेंच्या लोकसभेच्या विजयात अजित पवारांचा वाटा महत्त्वाचा राहिलाय. पण अजित पवारांचं बंड, पवार कुटुंबात वाढलेली दरी या सगळ्यात विधानसभेला बारामतीकर कुणाला साथ देणार असा प्रश्न आहे. तुम्ही लोकसभेला आमच्या उमेदवाराला निवडून दिलं तरच मी विधानसभा निवडणुकीला उभा राहीन, अन्यथा मी निवडणूक लढवणार नाही, असं वक्तव्य अजित पवारांनी बारामतीत केलं होतं. लोकसभेत अनेकदा अजित पवारांनी भावनिक राजकारण केलं. यंदाची निवडणूक त्यांच्यासाठी प्रतिष्ठेची असणार आहे. वर्षानुवर्ष अजित पवार बारामतीतून आमदार म्हणून निवडून येत आहेत, पण एका वृत्तवाहिनीच्या ग्राउंड रिपोर्टनुसार यंदा बारामतीकरांना नवीन चेहऱ्याची गरज असल्याची चर्चा आहे. आतापर्यंत बारामतीत अजित पवारांना निवडून आणलं, त्यांना मंत्री केलं, उपमुख्यमंत्री केलं. आता मात्र बारामतीचा भावी आमदार कोण विचारल्यास थेट युगेंद्र पवारांचं नाव घेतात. भावी आमदार म्हणून युगेंद्र पवारांच्या नावाला बारामतीकर पसंती देतात. एकूणच काय तर बारामतीत शरद पवारांना मानणारा वर्ग युगेंद्र पवारांना आपला पाठिंबा दर्शवतोय. युगेंद्र पवारही विधानसभेच्या तयारीला लागल्याची चर्चा आहे. युगेंद्र पवार आठवड्यातले चार दिवस बारामतीमध्येच थांबणार असून दर मंगळवारी ते शरद पवार गटाच्या कार्यालयात बसून नागरिकांच्या तक्रारींचं निवारण करणार आहेत. युगेंद्र पवार हे आधीपासूनच बारामतीमध्ये सामाजिक कार्यात सक्रिय आहेत, पण लोकसभेच्या पार्श्वभूमीवर ते राजकारणातही सक्रिय झाल्याचं पाहायला मिळालं आणि आता विधानसभेच्या मैदानात उतरणार असल्याची चर्चा आहे. पण युगेंद्र पवार विधानसभेसाठी अजित पवारांच्या विरोधात उभे राहिले तर काका विरुद्ध पुतण्याच्या या लढाईत कोण वरचढ ठरेल याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.